नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज निमसोड येथे श्री सोनारसिद्ध यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान आहे. आणि मित्रांनो, या मैदानाला प्रथम पारितोषिक आहे ते पंच्याहत्तर हजार रुपये आणि पुढचं पारितोषिक पण तुम्ही बघताय. आणि मित्रांनो, या मैदानात मोहिलशेठ धुमाळ यांचा घरचा साज, अं, ज्याने मागच्या मैदानात अं, फायनलचा गुलाल घेतला होता, सप्त हिंदकेसरी bakasur आणि साम्राज्य हे दोन्हीसुद्धा आज या मैदानासाठी आले होते. परंतु मित्रांनो, दोन्ही नंदी आज वेगळे पळाले. मित्रांनो, आज साम्राज्यासोबत पळाला तो माणिक. दोन्ही नंदी खूप छान पळाले. परंतु मित्रांनो, गट नंबर चोवीसमध्ये जीवा आणि वायर विरुद्ध माणिक आणि साम्राज्य ही लढत झाली होती आणि या लढतीमध्ये जीवा आणि वायरने गटपास केला. त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या मैदानात चांगला कमबॅक करेल साम्राज्य. आणि मित्रांनो, अ, आज सप्त हिंदकेसरी bakasur गटपास झाला आहे, त्याच्यामुळे तो आता सेमी सहामध्ये पळणार आहे. तर बघूया आज bakasur फायनलमध्ये जातोय का. आणि bakasur फायनलमध्ये जात नाही असं खूप कमी वेळ कमी वेळा होतं. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आपले व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे निमसोडचं मैदान P three live नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्व अपडेट तुम्हाला मी देईन. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Tata, bye bye guys.